Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी अफसाना शेख. आज दिनांक 11/9/2022 रोजी सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर कामगार सेनेचे अध्यक्ष माननीय नितीन भाऊ पंजाबी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छेसाठी सर्व परिय पक्षीयांचे कार्यकर्ते व तसेच सिंधी समाजाचे सोलापूर शहर युवा अध्यक्ष किशोर गोतवानी, जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, अमर कुलकर्णी, महेश घेनवानी, अक्षय दत्तवानी, विशाल मरवानी, ओम तोलानी, गोविंद बंदपेटरे, जैनुद्दीन शेख, सत्तार सय्यद, कार्यकर्ता व कामगार मोठ्या उत्साहात आदी मान्यवर नितीन भाऊ पंजाबी यांच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त उपस्थित होते व तसे शिवाजी संभेकडून हेमंतताई कोटे, तुकाराम मनसावाले, शिवा चिंचोळे हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी मनसे सेनेचे वाहतूक शहर अध्यक्ष जीतू भाऊ टेंभुर्णीकर व दक्षिण विधानसभा अध्यक्ष संगनाथ कुंभार यांनी पंजाबी यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस साठी शुभेच्छा दिल्या.
ओके.
बाईट 2 मिनिट. हा, बाईट यांच्याकडून घ्या. बाईट हा चालू आहे, ते राहू द्या, एडिट करते त्यांना.
चालू राहू द्या, करतो एडिट मी.
आज रोजी आपले लाडके सर्वांचे युवा नेते नितीन पंजाबी यांचा वाढदिवस आपण इथं मोठ्या उत्साहात साजरा केला आणि आलेल्या आपल्या सर्व बांधवांची, जे नितीन पंजाबींवर प्रेम करून आज भरभरून त्यांना द्यायला आले, त्यांची इथं मी तुमचे आभार मानतो आणि नितीन पंजाबी यांना खूप खूप शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त की वरचे उत्तरोत्तर त्यांनी भरपूर राजकारणात प्रगती करावी ही माझ्याकडून त्यांना शुभेच्छा राहतो.
जय महाराष्ट्र. मी मनसे शहराध्यक्ष, कामगार सेना, आजवाड विभाग. सर्वप्रथम जितूभाऊ टेंभुर्णीकर, हेमंतभाऊ कोटे, शिवाभाऊ चिंचोळे, आमचे अध्यक्ष आणि आमचे अध्यक्षस्थान असलेले तुळजाराम बडे मनसावाले, रवी कैयावाले आणि जमादार मालक यांना सर्वप्रथम राजसाहेबांना वंदनीय असा मी मानाचा मुजरा करतो आणि आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे कुलदैवत यांना बोलून मी एवढं बोलू इच्छितो की कुठलाही कामगार, आज माझ्या वाढदिवसाला मी शपथ खातो, कुठलाही कामगार, मी कामगार सेनेचा म्हणून म्हणत नाही, कुठलाही कामगार, गरीब वर्ग, कोणावर जरी अत्याचार झाला, माझ्यावर मी केसेस करून घेईन, पण कोणावर अत्याचार होऊ देणार नाही. मला साहेबांची शिकवण आहे. बाप दाखवणे तर श्राद्ध कर, हे आम्हाला साहेबांची शिकवण आहे. त्याच्यावर मी बोलत नाही. सर्व जिल्हाधिकारी, पदाधिकारी सगळ्यांना आमची कळकळून विनंती आहे की तुम्ही पगारी घेता हे जनतेच्या पैशातून, तर तुम्ही जनतेची कामं करा. जर होत नसेल तर खुर्च्या खाली करा. मी माझ्या वाढदिवसा दिवशी माझी स्वतःची शपथ खातोय. लोक आई बापाची, ह्याची त्याची शपथ खाते, मला फरक पडत नाही केसेसना, लक्षात ठेवा. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो सर्वांना, काम केलं तर ठीक, नाहीतर मनसेच्या हिशोबाने खळ खट्याक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.